मार्केट से व्यापारी एकता, व्यापारी एकता, मार्केट से व्यापारी एकता, व्यापारी एकता, व्यापारी एकता। हटाओ, व्यापार बचाओ, अतिक्रमण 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 हटाओ, व्यापार बचाओ। व्यापारी एकता जिंदाबाद, व्यापारी एकता जिंदाबाद। भाड़े हटाओ, हटाओ, भाड़ेवार हटाओ, भाड़ेवार हटाओ, भाड़ेवार हटाओ, भाड़ेवार हटाओ, परिवार बचाओ, भाड़ेवार हटाओ, परिवार बचाओ, अतिक्रमण हटाओ, भाड़ेवार हटाओ, व्यापारी एकता जिंदाबाद, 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 व्यापारी एकता जिंदाबाद।
परिवार बचाओ, परिवार बचाओ, परिवार बचाओ, परिवार बचाओ।
भाड़ेवार हटाओ, भाड़ेवार हटाओ, भाड़ेवार हटाओ,
परिवार बचाओ, अतिक्रमण व्यापार बचाओ,
अतिक्रमण हटाओ, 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 भाड़ेवार हटाओ,
व्यापार बचाओ, व्यापार बचाओ, व्यापार बचाओ, व्यापार बचाओ, व्यापार बचाओ, व्यापार बचाओ, परिवार बचाओ।
चालेल.
बैठिए, सब बैठिए।
शांतता द्या.
बस जागा आहे का?
जागा भरपूर आहे, सगळं आहे.
तिथलं एक दोन विचार केले की
आपको मालूम है कि नहीं सर, इतना काफी है.
बरेच लोकांना ऐकून घ्या, ते आहे पण त्याला त्याला दोन बाबी त्याच्या मागे दोन बाबी आहेत त्या.
या सब लोग आहे ना, बस. सरांना माहिती आहे की मागवा
एक तर अतिक्रमण धारक बी आहेत कारणीभूत आणि काही दुकानदार सुद्धा कारणीभूत आहेत.
जे दुकानदार असतील तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा.
कारवाई करा ना.
जे दुकानदार असतील
त्यामुळे तो विषय अलग आहे.
नाही, नाही, एक मिनिट, एक मिनिट. जे दुकानदार जे दुकानदार जे दुकानदार जे दुकानदार याच्यामध्ये येतात ना त्यांना
दोन्ही बाजूला तुम्ही साथ नाही दिली तर आम्ही पण काढू शकतो लगेच. त्याला काय गाळे भाडे विषय वेगळा, अतिक्रमण वेगळा. अतिक्रमण आपण काढले पण मोहीम घेऊ पण शकतो, कधीही काढता येते.
दोन्ही निवेदन देताय ना.
नाही, नाही, कधी काढता येत नाही.
तो विषय ना.
नाही, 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 सर, हे परमनंट पाहिजे आता.
अहो, परमनंट तुम्हीच बसू देऊ नका, तुम्ही स्वतःच बसू देऊ नका तिथं. कशाला बसू देता त्याला?
अरे म्हणजे तुमच्या का आम्ही करू का?
हा? नाही तर चुकीच्या चुकीच्या गोष्टी करता.
रेकॉर्डिंग करा. यांच्या का आम्ही करू का? मी भानगड करू, उनको मारामारी करू क्या मैं उनके साथ में? वो मेरे को मारने को आते.
हे बघा. भानगड नाही करत, तुम्ही त्याला प्रोटेक्ट करता आणि विषय इथं करता.
सर जी, वो मेरे को हमको मारने आते, वो मारने को आते हमको, क्या करेंगे?
प्रोटेक्ट करता तुम्ही.
एक दोन एक एक जण
असा विषय बोलू नका. विषय कुठला आहे?
वही बोला ना मैं.
रिलेटेड बोला.
मुझे बताओ, वो मारने का तो मार खाने का हमने.
अहो, तुम्ही तुमच्या दारात बसवलं, तुम्ही कसं बसू द्याल सांगा?
अरे सर, आपने उसको निकालो वहां से.
कुठल्या गोष्टी बोलताय?
उसको
तो अलग विषय आहे.
ले लो.
अतिक्रमणाला दोन बाजू आहेत, त्यामुळे मी तसं सांगितलं
निकल
एक मिनिट. एक वस्तुस्थिती अशी आहे की आम्ही वारंवार सुद्धा आपल्याकडे अनेक प्रकारे तक्रारी केलेली आहे.
बैठ जाओ मित्तल जी, बैठ जाओ.
अनेक प्रकारे अनेक वेळा आपल्या तक्रारी केलेली आहेत आणि जेव्हा जेव्हा आम्ही तक्रारी केलेली आहेत तर आपल्याकडून म्हणजे ते तेवढा पुरता आणि तात्पुरता तुम्ही कारवाई करता. आपण सांगितलेल्याप्रमाणे जे दुकानदार, एक मिनिट समजून घ्या ना, आता मला बोलू दे ना साहेब.
त्याच मुद्द्यावर बोलताय ना?
नाही, मी बोलतोय ना, मी आता मी आता मी बोलतोय ना.
सर, बोलने दीजिए प्लीज, सर प्लीज बोलने दीजिए.
ऐकून घ्या, तुम्ही तोच मुद्दा बोलताय का दुसरा आहे?
नाही, मी कशाला बोलतोय, तोच वेगळा आहे, पण तुमची म्हणणं काय, तुम्ही बोलू द्या ना.
त्यांचं म्हणणं वेगळं
अतिक्रमणचा बोलतोय का?
नाही, त्यांचं म्हणणं काय ते सांगा.
साहेब, मला हा अतिक्रमणचा बोलतोय, दोघी विषयाचे भाडेवारचे बी आहे.
तुम्ही अतिक्रमण अतिक्रमण हा विषय तुम्ही सपोर्ट करा, तुम्हाला लगेच काढून देणार सगळी.
मला एक सांगा.
तुम्ही उगा नको त्या गोष्टी बोला, तुम्हाला क्षणात काढून देतो एका तासात.
चालेल ना?
तुम्ही त्या लोकांना तुम्ही सपोर्ट करता आणि म्हणता महापालिका काढून तुम्ही आता असं करा, तुम्हाला एक सुद्धा ठेवणार नाही तिथे.
करा तुम्ही. साहेब, एक मिनिट.
उगा नको त्या मुद्द्यावर चर्चा करू नका. मी त्याला खंबीर आहे.
नाही, नाही, नाही.
ते तुम्हाला एका तासात काढून द्यायला मी मोकळा आहे.
सर, लेखी देऊन
चालेल, लेखी देऊन द्या.
हा, लेखी नाही, हे सगळं रेकॉर्डिंग आहे.
हो. आता मागच्या ह्याच्यात गोसावी साहेब होते, गोसावी साहेब आले, त्यांनी सांगितलं की यापुढे आम्ही फौजदारी दाखल करू. त्याची सुद्धा पत्र समजून घ्या ना दोन मिनिटं.
अपने को सोल्यूशन निकालने का है.
अरे मैं बोल रहा हूँ, आपके अधिकारी की बात कर रहा हूँ मैं.
तुम्ही शांत बसा.
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट हे आहे की तुम्ही जे म्हणता ना, आज हे आपल्याकडे आज आम्ही 400 ते 500 अतिक्रमणाचे त्रस्त दुकानदार रीतसर अर्ज देत आहे.
मला बोला काय.
जर त्याच्यातून माझ्या सांगायचं तात्पर्य काय होता की तुम्ही दुकानदारावर कारवाई करा, मी मुळे सांगत नाही, पण 2 दिवस तुम्ही मोहीम छेडून तिसऱ्या दिवशी जर नाहक दुकानदाराला त्रास देणार तर तो योग्य, तो मार्ग चुकीचा आहे. आणि जर कोणी अतिक्रमण धारकाला पाठीशी घालत असेल, तुम्ही हमखास कारवाई करा, आम्ही तुमच्या सोबत राहू.
सर,
पण लगेच दुकानदारावरती कारवाई करायची आणि बाकीच्यांना सोडलं तर ते चुकीचं होईल.
भाई, मार्केट की लाइट का बिल कौन भरता है?
मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, मार्केटला असं गेट लावू.
एक मिनट सर जी, नहीं, बहुत जरूरी विषय है सर, बहुत जरूरी विषय है। मार्केट की लाइट का बिल कौन भरता है?
विषय जरा बाजूला ठेवा.
भाई जी, ऐसे नहीं, 10 लाख का बिल, 10 लाख का बिल, 10 लाख का बिल पालिका का भर रही है। अतिक्रमण यूज कर रही है पूरी। नहीं, लाइट यूज कर रहे पूरी फोकट में। हमको लाइट नहीं, लाइट
राजेश भाई, आप बैठो जरा. राजेश भाई, आप ऐसा कर रहे हैं कि झगड़ा कर रहे हैं, ऐसा हो जाता होगा.
त्या विषयावर कशाला ओरडता?
मी काय म्हणतो रमेश भाई, मेरा क्या कहना है कि मार्केट में चार चाकी गाड़ी घुसेगी नहीं, ऐसा अगर अपन
अरे, तुम्हाला अतिक्रमण काढून पाहिजे ना?
यस.
ते काढायला तयार आहे.
तुम्हाला मी एक शब्द सांगितला,
ऐका.
ओके.
तुम्ही तिथं उभा राहा, एका तासात सगळं काढणार नाहकचे
ऐका, दोन मिनिटं. 2 मिनिटं ऐका. त्यांना अतिक्रमण काढायला जो बंदोबस्त लागेल तो आम्ही देऊ.
आणि त्याला तुम्ही सपोर्ट करा.
आम्ही बंदोबस्त देऊ. पण दुसरं ऐका, दुसरं ऐका, मी एक सांगतो. अतिक्रमण काढल्यानंतर आपली सुद्धा जबाबदारी आहे की पुन्हा त्या ठिकाणी अतिक्रमण जर होत असेल तर इंडिव्हिज्युअली कोणीतरी त्याला कायद्याचा धाक दाखवल्याशिवाय तो बंद होत नाही. ज्यावेळेस तो तुमच्या समोर येईल, तुम्ही महापालिकेला कळवणं, महापालिका आम्हाला कळवेल, आम्ही त्यांना बंदोबस्त देऊ.
यस, हम तैयार हैं. लेकिन यहाँ से भी
मैं क्या बोल रहा, लिखित देने का, देखो देखो, लिखित देने का,
बस बात
हा, कोण बसतोय नावानिशी द्या
लिखित देने का, डरने का नहीं
चालेल ना.
त्याला काय घेऊन
वो टाइम पे क्यों डरने का?
हम क्या
काय करायचं?
जब अपन पैसा भर रहे हैं, अपन टैक्स भर रहे हैं, अपन लाइट बिल भर रहे हैं, तो डरने का नहीं.
डरते हैं हम तो. अरे साहब जी, मारने की धमकी,
हाँ नहीं, मैं क्या बोलता हूँ, इसके लिए हम है.
ये नाम बोलते नहीं एरिया के नाम
सुनो, इतना नहीं, सुनो, अब देखो, अपने को व्यापार करना है तो डरना भी नहीं. इतना क्या नहीं, इतना नहीं, हम बैठे, वो मत बताओ, वो कोई नहीं, हम बैठे, वो मारने का.
नहीं, फिर नहीं, ऐसा नहीं है, कोई नहीं आया आज तक, कोई बचाने के लिए नहीं आया
आम्हाला सांगितलं होतं आणि तेव्हा आमच्या खर्चाने 15 ते 20 लाख रुपये खर्चून सगळं पेवर ब्लॉक बसवलं आहे. त्याच्यानंतर 2014मध्ये त्यांनी आम्हाला पत्र दिलं हो, सदरहून या मार्केटमध्ये आम्ही कोणती सेवा पुरवणार नाही, बरोबर? 2014 पासून आता 25 चालू आहे. 2019मध्ये आमचे अधीक्षक उभे सोनवणे साहेब, 2019मध्ये आम्ही जेव्हा 80 ते 100 कोटी भरले, कोणतीही सुविधा आपण न देता आमच्याकडून सेवा शुल्कचे पैसे त्याच्यात आकारणी करून घेतलेले आहेत.
घेतलेलं आहे.
हे मान्य की नाही?
है ना. हमारे का लेटर हमारे
मी देऊ तुम्हाला लिखित. जर तुम्ही म्हणत असाल की जर आपण वसुली करताना आपण कोणती सुविधा पुरवत नाही, त्याच्यानंतर बी तुम्ही ते साफसफाईचे, सिक्युरिटी गार्डचे सगळे पैसे आम्ही घेतले. हे तुला आम्ही आमच्याकडे तुम्ही अन्याय करताय ना, पैसे घेऊन बी तुम्ही सांगता की वसुली फक्त का, फक्त आमची गरज वसुलीच करायची का?
आणि वसुली आमची पूर्ण झालेली आहे. सेवा शुल्क तुमचं तुम्हीच वसूल काय करून घ्या, तुम्हीच कॉन्ट्रीब्युट करा, आमच्याकडे देऊ नका.
मग आम्हाला परत द्या ते, परत द्या ते आम्हाला.
देतात ना तुम्ही बिलमध्ये जोडून देतात ना,
आज तरी करते स्वच्छता
2014 पासून
बिलामध्ये जोडून देतात ना.
भाई, साफ सफाई तो करते ना हम.
नहीं, 2000 नहीं, उसमें है ना प्रोविजन में
हा, सगळी स्वच्छता आहे.
लेखी है.
साफ सफाई, सिक्योरिटी गार्ड, लाइट. आज हमारे पास सिर्फ एक ही बाथरूम है. आज हमारे पास इतना लेडीज महिला भगिनी आते, एक बाथरूम है सिर्फ.
1000 दुकान एक बाथरूम.
मी काय म्हणतोय, आज आपला प्रश्न मूळ असा आहे, आपण गोष्टी आहे.
नाही, मूर्ख साहेब, मी काय म्हणतो, नाही, भटकत नाहीये आमच्या, हा
सर्व प्रश्न
ऐकून घ्या, यापुढे ऐकून घ्या, रेग्युलर झालं ना सेवा शुल्क तुमचे तुम्हीच गोळा करा, तुम्ही स्वच्छता करा, काय
भटकलेला आहे.
ऐकून घ्या साहेब.
तुम्हाला लिफ्ट चालू करा, सर्व गोष्टी इथनं पुढे करता येईल. आम्ही सेवा शुल्क इथनं पुढे बंद करून टाकू, आमचा काय विषय नाही, तो बंद करू.
पहिले ठीक आहे, तो ते हा
ज्या वेळी आता येईल त्याला आपण काय आपलं धोरण ठरवू.
ते आपण त्यावेळी विचार करू.
ठीक आहे.
वर्तमान स्थिती.
रमेश भाई, आज महापालिकेवर व्यापाऱ्यांचा भव्य मोर्चा आला होता. काय विषय होता, काय मागण्या होत्या, आयुक्तांशी काय बोलणार?
सर्वप्रथम गेल्या 2012 पासून सगळे व्यापारी जे त्रस्त आहेत, व्यापार करण्याच्या दृष्टीने फार त्रस्त असल्यामुळे एवढ्या वर्षापासून काही त्याच्यातला तोडगा निघत नाही. आता 3-4 दिवस अगोदर वर्तमानपत्रातून जे बातमी आलेली होती 60% रेडी रेकनरच्या दराने, ते काही अविजाविक जे भाडेवाढ आहे ते व्यापाऱ्यांना भरणे योग्य होणार नाही, ते म्हणून आम्ही त्याचा एक निषेध म्हणून आंदोलन केलेलं आहे. त्या आयुक्तांना आम्ही ते निवेदन सगळ्या व्यापाऱ्यांच्या माध्यमातून देणार आहेत. हे वस्तुस्थिती आम्ही माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, स्थानिक आमदार यांच्या माध्यमातून शासनाला कळवणार आहेत, जेणेकरून इथे गेल्या 30 ते 40-50 वर्षापासून जे व्यापारी व्यवसाय करीत आहेत त्यांचे जीवनावर उद्वार होण्याची पाळी येणार नाही असा आम्ही शासनाने कळवलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्हाला हे सुवर्णमार्ग काढावे, जेणेकरून आम्ही तिथे योग्य रीतीने आम्ही कायमस्वरूपी व्यवसाय करू, ही आमची मागणी आहे. आणि आमच्या सगळ्या गेटमधून सगळ्या परिसरमध्ये जिथे आज आमची पार्किंगची जागा आहे, जिथे ते परिसर आहे, तिथे सगळ्या गेटमधून जे आहे तिथे फार गिऱ्हाईकाला येण्याची अडचण होते, व्यापाऱ्याला व्यापार करण्याच्या दृष्टीने फार फार अडचणीचे आहे. ते सुद्धा आम्ही तिथला मार्ग मोकळा करायला माननीय आयुक्त साहेबांना त्यांनी सांगितलं आहे की आम्ही ते लवकरात लवकर कारवाई करणार आहोत.
जर
आमच्या मागण्यांवर विचार झाला नाही. येणाऱ्या काळामध्ये आम्ही बेमुद्दत दुकाने बंद करून इथे प्रशासनासमोर आत्मदहन करू, हे आम्ही सगळं व्यापाऱ्यांतर्फे लेखी निवेदन देण्यात आलेलं आहे.
बाबूभाई कौराणी, अध्यक्ष, फुल मार्केट असोसिएशन, जळगाव.
एक मिनट, मैं चालू करने के बाद आप चालू करो. एक मिनट.
अध्यक्ष, फुलं मार्केट, बाबूभाई कौराणी. आज सकाळी 11 वाजेला मोर्चाला सुरुवात झाली. व्यवस्थित मोर्चा महापालिकेत आलेला होता. साहेबांना निवेदन देण्यात आलं की जी भाडेवाढ तुम्ही रद्द करा, अवाजवी भाडेवाढ लावलेली तिला रद्द करा व आम्हाला योग्य मार्ग द्या. आणि अतिक्रमणाबाबतही साहेबांशी चर्चा झाली व इन्स्पेक्टर साहेबांनी सुद्धा सांगितलं की आम्ही तुम्हाला प्रोटेक्शन देऊ आणि ते व्यवस्थित काढण्यात येईल. आता शांततेत मार्गाने आम्ही हे सर्व ऐकलेलं आहे साहेबांचं आणि सुवर्णमध्य काढायला सांगितलेलं आहे.
अजून काय आपल्या मागण्या होत्या आणि त्याबद्दल काय?
अहो, मार्केटमधलं सर्वात महत्त्वाचं जे आहे ते नूतनीकरण, ते बऱ्याच वर्षापासून थांबलेलं आहे. त्याला व्यवस्थित करून द्या आम्हाला, जेणेकरून व्यवसाय करणं सोपं जाईल. 4 पिढ्यांपासून, 3 पिढ्यांपासून तिथं लोक बसलेले आहे. त्या वेळेला आम्ही 2000 रुपये डिपॉझिट देऊन ते घेतलेलं आहे. आज त्या 2000 रुपयाची किंमत 20 कोटी झाली असेल असं मला अंदाज वाटतो.
फोन चालू तर होईल. एक मिनिट.
बोला.
शैलेश आहुजा, सभासद, महात्मा ज्योतिबा फुले मार्केट, तळमजला. आज जी आपली मीटिंग झाली त्याच्यामध्ये असं समजतं की जी समिती आहे जी भाडा ठरवते ते आजच्या वास्तुस्थितीने ठरवते, पण आम्ही जे इथे 68 वर्षापासून बसलेले त्याचा कुठेच विचार करण्यात आलेला नाही. जे जुने भाडेकरी आहे त्यांच्या त्या बाबतीत कोणतीच सवलत तिथे दिलेली नाही आणि आजचा बाजार काय भाव आहे ते सांगितलं जात आहे, ते एकदम चुकीचं आहे. समजा आता जुने जे 1957 पासून जे भाडेकरी असतील त्यांचा भाडा तर तो कमीच राहणार आहे, तो तुम्ही आजचा भाडा समजवताय, तो व्हायला नको, त्याच्यात एक सुवर्णमध्य निघायला पाहिजे.